नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जेव्हा मिहिका शुद्धीवर येते तेव्हा तिला सावनीचं बोलणं आठवतं. सावनी बोलत असते की मिहीरने तुझ्या बाळाची जबाबदारी घ्यायला पण नकार दिला नाही आणि कोमलला आता त्याने घरीसुद्धा आणलं आहे. त्यामुळे आता जेव्हा तू बाळाला जन्म देशील तेव्हा मात्र ते दोघेही जण तुझ्या बाळाला तुझ्याकडनं हिसकावून घेतील आणि त्यानंतर मात्र तू माझ्यासारखीच एकटी पडशील. आणि तेव्हा मात्र मिहिकाला सावनीसोबत घडलेला प्रकार आपल्यासोबत घडेल याची भीती वाटत असते. इकडे मात्र मिहिका शुद्धीवर येताच आता तिला मात्र मुक्ता म्हणत असते, तू अजिबात काळजी करू नको, मी आहे तुझ्यासोबत, डॉक्टरांना बोलवू का? तेव्हा मात्र मिहिका नकार देते, परंतु मुक्ताला तिच्या मनात चाललेली घालमेल माहिती नसते. आणि इकडे मात्र आता मिहिकाला तीच भीती वाटत असते की सावनीसोबत जे घडलं तेच माझ्यासोबत घडेल. आता मुक्ता मुक्ता आणि सागरने जसं सावनीचे मुलं घेतले तसंच माझं बाळसुद्धा आता कोमल आणि मिहीर घेऊन टाकतील आणि मी एकटी पडेल असं मात्र तिला वाटत असतं. दुसरीकडे आता सावनी घरी विचार करत असते की ही मुक्ता काही मला दुसऱ्या डॉक्टरकडे नेल्याशिवाय राहणार नाही. आजचं मरण मी उद्यावर ढकललं आहे, पण मला काहीतरी हालचाल करायलाच हवी, नाहीतर मात्र आता मी मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकेल याची भीती मात्र तिला वाटत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सागर मात्र आता मिहिकाला घरी घेऊन येतो. इंद्रा जाब विचारते, हिला इथं का आणलं? तेव्हा सागर सांगतो की आता ही इथे आपल्यासोबतच राहणार आहे. आणि या गोष्टीचं वागणं जे काही असतं सागरचं ते बघून घरच्यांना मोठं आश्चर्य वाटतं. दुसरीकडे आता मिहिका जेव्हा रात्री लाईट गेलेली असते तेव्हा सावनीच्या आसपास असते. सावनी मात्र कॉक्रोचला घाबरते आणि त्याला हुसकवण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात मात्र मिहिका हे सगळं बघते आणि सावनी आंधळी नसल्याचं तिच्या लक्षात येतं. दुसरीकडे मात्र आता सागरवर मुक्ता चिडते आणि तिचा पाय चटईमध्ये अडकतो मॅटमध्ये, तेवढ्यातच ती सागरच्या जवळ जाते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब.